सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय. सर्वांचं लाईव्हवरती स्वागत आहे. सर्वांचं लाईव्हवरती खूप खूप स्वागत आहे. हाय गौरव दादा, लाईव्हवरती स्वागत आहे तुमचं. <clears throat> काय चाललंय? आज ड्युटी नाही का गौरव दादा? <clears throat> सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय, जय शिवराय. नाही दादा, ओके ओके. काय चाललंय? जेवण झालं का गौरव दादा? सर्वांना <clears throat> क्रांतिकारी जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय. सर्वांचं लाईव्हवरती खूप खूप स्वागत आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
कमेंट करा सर्वांनी. सर्वांचं लाईव्ह वरती स्वागत आहे.
उद्याला आहे ड्युटी. Okay okay. <clears throat> जेवण नाही झालं? नाही दादा. ओके. सर्वांचं लाईव्हवरती खूप खूप स्वागत आहे.
कमेंट करा सर्वांनी, लाईव्हला लाईक करा.
सर्वांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जेवण व्हायचं आहे दादा. Okay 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 गौरव दादा.
सर्वांचं लाईव्हवरती खूप खूप स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला सर्वांनी. तुमचं झालं का जेवण? जेवायचं आहे गौरव दादा थोड्या वेळाने. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय. सर्वांचं लाईव्हवरती खूप खूप स्वागत आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. लाईव्हवरती स्वागत आहे रेहानाताई.
लाईक डन, धन्यवाद रेहाना ताई, लाईव्ह वरती स्वागत आहे तुमचं.
धन्यवाद रेहानाताई. जेवण झालं का रेहानाताई? हो काय दादा? हो गौरव दादा. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय. सर्वांचं लाईव्हवरती खूप खूप स्वागत आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
सपोर्टिंग कमेंट, धन्यवाद रेहाना ताई.
धन्यवाद रेहाना ताई, सपोर्टिंग कमेंट. जेवण झालं का ताई? आज काय जास्त वेळ थांबत नाही, साहेब आले आहेत, जेवण बनवायचं आहे. ओके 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 रेहाना ताई, चालेल, काही हरकत नाही.
अभिदादा, लाईव्ह वरती स्वागत आहे तुमचं. जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय. जेवण झालं का अभिदादा? लाईव्ह वरती खूप खूप स्वागत आहे तुमचं दादा. लाईक डन, धन्यवाद. धन्यवाद रियाना ताई, सपोर्टिंग कमेंट. नमस्कार अक्षय दादा, लाईव्ह वरती स्वागत आहे तुमचं.
नमस्कार अक्षय दादा, लाईव्ह वरती स्वागत आहे तुमचं.
लाईक केलाय, धन्यवाद धन्यवाद अक्षय दादा. जेवण झालं का अक्षय दादा? बाहेर आहे व्हॅलेंटाईन स्पेशल हिमाचलमध्ये. बर बर बर, ओके ओके. खूप छान प्लॅन आजचा. मग निघतो दादा वहिनी, bye bye. Okay okay, bye bye. धन्यवाद अभि दादा.
बाय अभि दादा, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल.
सर्वांचं लाईव्हवरती खूप खूप स्वागत आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
बोला सर्वांनी, सर्वांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय. सर्वांचं लाईव्हवरती खूप खूप स्वागत आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Happy Valentine Day, made for each other दादा अँड वहिनी. Thank you, thank you अभि दादा.
Thank you अभि दादा.
Same to you. सर्वांचं लाईव्हवरती खूप खूप स्वागत आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करा.
कमेंट करा सर्वांनी, लाईव्हला लाईक करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा सर्वांनी.
So bye and take care. Bye bye. धन्यवाद अभिदादा.
सर्वांचं लाईव्हवरती स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय, जय संविधान. सर्वांनी लाईव्हला लाईक करून घ्या, कमेंट करा.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान. सर्वांचं लाईव्हवरती स्वागत आहे. दादा, तुम्ही ड्युटी कोणती करता? मी हॉस्पिटलला आहे गौरव दादा.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय. सर्वांचं लाईव्हवरती खूप खूप स्वागत आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करा. हो का? हो गौरव दादा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
कमेंट करा, सर्वांनी लाईव्हला लाईक करा.
हाय समीर दादा, लाईव्हवरती स्वागत आहे तुमचं. सर्वांचं लाईव्हवरती खूप खूप स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.